आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपण नंतर बोलू, पण एक महत्त्वाचा विषय पुणे जिल्ह्यामध्ये जो एक सुरू आहे रांजणगाव एम I D सीमध्ये, त्या रांजणगाव एम I D सीमध्ये प्रदूषणाचा विषय जो ग्रामस्थांनी तक्रार केलेली आहे, त्याच्या संदर्भात आंदोलनं होत आहेत, पूर्वी देखील झाली होती, तर त्याची थोडी पार्श्वभूमी मला आपल्यामार्फत सांगायची आहे. माननीय शरद पवार साहेबांनी एक दोन तीन महिन्यापूर्वी, म्हणजे आता परफेक्ट मला ते महिने सांगता येत नाही, पण तीन चार महिन्यापूर्वी उद्योगमंत्री म्हणून मला आणि पंकजाताई मुंडेंना त्या परिसरामध्ये बोलवलं होतं. पंकजाताई काही कामामुळे येऊ शकल्या नाहीत, परंतु मी त्या संपूर्ण परिसराला भेट दिल्यानंतर त्याच्या एका बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन मी नक्की दिलेलं होतं. कारण शेवटी त्या प्रकल्पामुळे किंवा अन्य तिथल्या प्रदूषणामुळं तिथल्या मंडळींना जर त्रास, लोकांना त्रास होत असेल तर त्याच्यावर शासन म्हणून कार्यवाही करणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून शरद पवार समूह साहेबांसमवेत या बैठकीचं आयोजन करण्याचा मी निर्णय घेतला होता. परंतु ती बैठक होऊ शकली नाही आणि म्हणून मला आपल्यामार्फत तिथल्या सगळ्या जनतेला आश्वस्त करायचं आहे की निवडणुकाच्या सगळ्या या धामधुमीमध्ये पुढच्या आठवड्यात किंवा या पंधरा दिवसामध्ये नक्की त्या रांजणगावच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल. माननीय शरद पवार साहेबांची देखील चर्चा केली जाईल, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींची चर्चा केली जाईल आणि लवकरात लवकर तिथल्या लोकांना त्रास होणार नाही अशी भूमिका ही शासन म्हणून आमची राहील. परंतु त्याच्यातलं पुढचं अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे, उद्योग विभागानं जागा दिलेली आहे, उद्योग विभागानं परवानग्या दिलेल्या आहेत, परंतु हा प्रदूषणाचा जो भाग आहे किंवा प्रदूषणाचा जो विषय आहे तो पर्यावरण मंत्रालयाशी निगडीत आहे आणि म्हणून त्या बैठकीला मी पंकजाताईंना देखील विनंती करेन उपस्थित राहायची आणि तिथल्या लोकांना नक्की न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कुणीही बैठक झाली नाही म्हणून गैरसमज करण्याची काही आवश्यकता नाही. या बैठकीचं आयोजन आम्ही नक्की करू आणि तिथल्या प्रातिनिधिक ग्रामस्थांना आणि पंकजाताईंच्या उपस्थितीमध्ये आणि पवारसाहेबांना देखील आम्ही विनंती करू आणि अशा आम्ही बैठकीचं आयोजन करू.
सर, या संदर्भातली म्हणजे तिथे जे लोक आहेत ते खूप आक्रमक आहेत. अशा वेळेला तुम्ही म्हणजे एम I D C हे आपल्या अखत्यारीत येतं, तर तुमची या संदर्भात भूमिका काय राहणार आहे?
नाही, एक नक्की आहे की तिथली लोकं आता आक्रमक आहेत, संघर्ष करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. मला स्वतः शरद पवार साहेबांनी ज्यावेळी काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी बोलवलं होतं, मी स्वतः तिथल्या नदीमधल्या पाण्याची पाहणी केली होती. ग्रामस्थांबरोबर मी देखील त्या परिसरामध्ये फिरलो होतो आणि ठीक आहे की ती बैठक करणं हे राहून गेलं आहे, पण येत्या काही दिवसामध्ये नक्की त्या बैठकीचं आम्ही आयोजन करू. पवार साहेबांची देखील वेळ घेऊ, पंकजाताईंची वेळ घेऊ, तिथल्या प्रातिनिधिक ग्रामस्थांना बोलू आणि त्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं शासन म्हणून कार्यवाही करू.
अ, सर, काल अ, तुम्ही अ, कालच्या महायुतीच्या मेळाव्यात काही अ, स्पष्ट संदेश दिल्यानंतर आजपासून कार्यवाही होताना पाहायला मिळते.
राजकीय
खेडमध्ये देखील वैभव खेडेकर आणि योगेश कदमांची आणि भाईंची भेट झालेली आहे. इतर परिस्थिती साधारणतः कशी आहे सध्या युती संदर्भातली?
साहेब, तुमची दुसरा प्रश्न असं त्याला जोडून की तुमची शिष्टाई कालची अ, अ, मार्गदर्शन करण्याची वैभव खेडेकरांना ती अ, यशस्वी झाली का?
कळालं.
वैभव खेडेकर हे पूर्वीपासूनच माझे चांगले मित्र आहेत, पण ते भाजप पक्षामध्ये काम करतात. मी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना ही विनंती केली होती की युती करायची असेल तर प्रामाणिकपणाची ही युती असली पाहिजे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार भाजपासमोर उभे आहेत आणि भाजपाचे उमेदवार शिवसेनेच्या समोर उभे आहेत, ते मागं घेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये हे अर्ज मागे घेतले जात आहेत आणि उद्यापास उद्यापर्यंत खरं चित्र यातलं स्पष्ट होईल.
सर आज
चिपळूणमधली नेमकी काय अ, स्थिती आहे सध्या तिथे?
चिपळूणमध्ये आता संध्याकाळी एक बैठक आहे. चिपळूणमध्ये सध्या तरी सोळा बी जे पीने फॉर्म भरले, शिवसेनेने फॉर्म भरलेले आहेत, बारा बी जे पीने फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष शिवसेनेचा लढतोय. मी आत्ताच काही वेळापूर्वी शेखर निकम सरांशी देखील चर्चा केली. महायुतीच्या बाबतीमध्ये आजही ते सकारात्मक आहे, त्याच्यामुळे याच्यातनं काय चर्चा पुढे जाऊ शकते का हा प्रयत्न मी स्वतः करणार आहे.
तिथल्या दोन जागांचा अ, जागांवरील तिढा विशेषतः झालेला पाहायला मिळाला, कारण त्यांना दहा जागा लढतील असं सांगितलं गेलं तिथे.
हा म्हणूनच सांगितलं की आता थोड्या वेळानं जी बैठक होईल त्याच्यातनं काही निष्पन्न होतं का ते आम्ही नक्की बघणार आहोत.
रत्नागिरीमध्ये काय होईल महायुतीचं? अजित पवारकडे उभारणार समोर आहे.
नाही, कुणी उभं राहावं कुणी उभं राहू नये हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे, परंतु महायुती आहे याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. आणि असं असताना जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर ती देखील आम्हाला शेवटी इलेक्शन म्हणून सामोरं जावं लागणार आहे. आम्ही देखील ताकदीनं काम करू, परंतु आम्ही एकामेकावर टीका करणार नाही.
सर आज भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी भाजपचा राजीनामा दिलाय, परंतु त्यांनी असं सांगितलं की आजपासून आम्ही मुलीच्या प्रचाराला सुरुवात करणार, आतापर्यंत हे याचा परिणाम आपल्या महायुतीच्या उमेदवारावर होऊ शकतो का नगराध्यक्ष पदात
हो, आमचे उमेदवार घाबरलेत फार सकाळपासून.
त्यांच्या प्रचारात?
हो, मी अनेक वेळा सांगितलं की त्यांची पत्रकार परिषद झाली त्याच्यावर मी कशाला उत्तर द्यायचं, किंवा अजून कोणाची पत्रकार परिषद झाली तर मी कशाला उत्तर द्यायचं. मी अनेक वेळा सांगितलं की मला त्यांच्यावर उत्तर द्यायचं नाही, मला त्यांच्यावर टीका करायची नाही, मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही. आम्ही आमची केलेली विकासाची कामं ही प्रचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवतो आहे. आणि तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे की प्रचाराचे फक्त दोन दिवस झाले, तरी देखील प्रचाराला किती चांगला प्रतिसाद महायुतीच्या उमेदवारांना मिळतोय हे सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्यांच्यावर टीका करायची, परत ते माझ्यावर टीका करणार, त्याच्यानंतर तुम्हाला ब्रेकिंग मिळणार, ते कशाला? त्याच्यापेक्षा त्यांना जे काही करायचं ते करू दे. त्यांना ज्यांना कुठं प्रचाराला फिरायचं तिकडे फिरू दे. शेवटी त्यांची कन्या उभी राहिलेली आहे, त्याच्यामुळे ते प्रचाराला फिरणं हे स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी प्रचाराला बाहेर पडतो म्हणून सांगितलं म्हणून सांगितलं आमचे उमेदवार घाबरले असतील कदाचित, पण टीका टिप्पणी करणं काय उद्देश नाही. विकासाची कामं लोकांपर्यंत घेऊन जाऊ.
साहेब, अ, भास्कर जाधवांनी सुद्धा अ, तुमच्यावरती आरोप केलेले पाहायला मिळत आहेत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं डॅमेज कंट्रोल होऊ नये म्हणून अ, शिंदे गटाची बाजू नेहमीच अ, उदय सामंत सावरून घेतात. अ, खूप चलाखीने सगळे डावपेच ते खेळण्यात माहीर आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
माझं कौतुक केलं की टीका केली,
दोन्ही पद्धतीने.
आता तुम्ही कुठच्या पद्धतीनं घ्याल त्यांना ना. मला असं वाटतं की भास्करराव जाधवांनी माझ्यावर काही टीका बिका केलेली नाही. कदाचित मी ज्या पद्धतीनं पक्षाची बाजू मांडतो ती त्यांना आवडत असावी म्हणून त्यांनी केलेलं हे कौतुक आहे. पराडकर साहेब, अजून काय?
सर, आज तुम्ही आलायत, एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. आपल्याला वाटतंय की अजून जे कोण आहेत रिंगणात ते, ते बऱ्यापैकी मागे घेतील?
नक्की अर्ज मागे जातील. काही लोकांचे जे गैरसमज झालेले आहेत ते दूर होतील आणि उद्या चित्र स्पष्ट होईल.
साधारण असे किती उमेदवार आहेत की त्यांच्यासमोर असे आहेत?
उद्या चित्र स्पष्ट होईल म्हटलं ना, उद्या पाच वाजता चित्र स्पष्ट होईल.
मग त्याच्यावरून कळेल.
सर, लांजा आणि राजापूरमध्ये देखील बऱ्याच बंडखोरांनी अर्ज दाखल केले आहेत, विशेषतः भाजपमधल्या.
उद्या चित्र स्पष्ट होईल.
सर, तसंच सिंधुदुर्गात जो शहर विकास आघाडी
ते पण उद्या चित्र स्पष्ट होईल.
सर, उद्योगा उद्योगासंदर्भात
आता सिंधुदुर्गामध्ये सगळीकडे शहर विकास आघाडी नाही झाली, थोडं करेक्ट करतो. शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये झालेली आहे, मालवणमध्ये शिवसेनेचं पॅनल आहे, वेंगुर्ल्यामध्ये शिवसेनेचं पॅनल आहे, सावंतवाडीमध्ये शिवसेनेचं पॅनल आहे. फक्त शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये झालेली आहे.
आणि याच्यामध्ये ठाकरे गटाबरोबर शिंदे शिवसेनेचा गट गेलेला आहे. बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलतो का?
बघण्या बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन अजिबात बदलत नाही, तुम्ही देखील बदलवू नका. शहर विकास आघाडीमध्ये जे उभे राहिलेले आहेत हे सगळे त्यांच्या त्यांच्या पक्षाचे राजीनामे देऊन शहराच्या विकासासाठी एकत्र आलेले आहेत. आणि काल मी जी माहिती घेतली त्याला समर्थन आमचे आमदार निलेशजी राणेंनी केलेली आहे. त्याच्यामुळे ती आघाडी यू बी टीची नाही एकट्याची, हे मला स्वतः निलेशजींनी सांगितलं. मी अनेक तिथल्या कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की शहरामध्ये जो विकास झाला नाही त्याच्या विरोधामध्ये जो उठाव झाला आहे सर्व पक्षांनी केला आहे, त्या सर्व पक्षाचे राजीनामे पदांचे देऊन ती शहर विकास आघाडी आहे. त्याच्यामुळं आपण जे असं सांगितलं की आम्ही यू बी टी बरोबर गेलो की यू बी टी आमच्याबरोबर आली, त्याच्यात काही तथ्य नाही. यू बी टी बरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही, हे आमचं धोरण स्पष्ट आहे.
मग संदेश पारकरांना नगराध्यक्ष करण्यासाठी शहर विकास आघाडी हे आहे, तयार आहे, म्हणजे आपलं आपण पण.
नाही तर ते नगराध्यक्ष होणार की नाही हे शहर विकास आघाडी ठरवणार नाही, कणकवलीचे मतदार ठरवणार आहेत. त्याच्यामुळे आजचं वातावरण आणि कालची निलेशजींची प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक जर बघितली तर संदेश पारकर हे नक्कीच आघाडीवर आहेत.
उद्योगाबाबत एक विषय असा होता की लोट्यामध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्ड कडून सगळ्यांनाच विनाकारण त्रास दिला जातो सरसकट पद्धतीने, अशी काही उद्योजकांची तक्रार होती. तशी तुमच्यापर्यंत काही विषय आलाय का?
असोसिएशननं एक पत्र मला काही दिवसापूर्वी दिलं होतं की अशा पद्धतीच्या गैरसमजातनं नोटिसेस आलेल्या आहेत, पण त्याच्यानंतर असोसिएशननं मला सांगितलं की त्याचा कंप्लायन्स केल्यानंतर त्या नोटिसेस काहीतरी मागे घेतलेल्या आहेत. म्हणजे माझी जी माहिती आहे ती
रत्नागिरीमध्ये किती
प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि उद्योग खातं असं काही समस्या नाही.
नाही. प्रदूषण मंडळ हे स्वायत्त आहे, उद्योग विभागाशी त्याच्याशी काही संबंध येत नाही. उद्योग विभाग हा उद्योग चालू करण्यापर्यंत असतो आणि उद्योग चालू झाल्यानंतर पर्यावरणाचे दाखले, पर्यावरणाची हानी हे सगळं पर्यावरण विभाग बघत असतो. त्याच्यामुळं मी कुठं अडचण जर आली तर मध्यस्थी मात्र नक्की करतो, कारण शेवटी आपल्याला इंडस्ट्री देखील चालवायची आहे आणि लोकांना देखील प्रदूषण न होता स्वच्छ हवेमध्ये ठेवायचं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
रत्नागिरीमध्ये किती जणांना एक स्वीकृत नगरसेवकाचं आश्वासन दिलं आहे?
हां,
रत्नागिरीमध्ये किती उमेदवारांना एक याचं आश्वासन दिलं स्वीकृत नगरसेवक?
आता हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे ना. आम्ही स्वीकृतांना किती आश्वासनं दिली आणि आम्ही स्वीकृतांना आश्वासन दिली त्यांना पटली, यांची संख्या का सांगू मी तुम्हाला?
सर राजन सा
आम्हाला वाटलं सहा महिन्याचा स्वीकृत करू, एक वर्षाचा करू, दोन वर्षाचा करू, ते अधिकार माननीय शिंदे साहेबांना आहे. त्याच्यामुळे शिंदेसाहेब जो क्रायटेरिया ठरवतील तेवढे आमचे स्वीकृत नगरसेवक होतील.
सर राजन साळवी माजी आमदार यांच्या मुलाला उमेदवारी डावलली गेली नगरसेवक, पण त्यांना काय समजवण्यात आलं की?
एक पहिली गोष्ट की प्रसारमाध्यमातनं मी खरं ह्याच्यावर बोललो नाही, पण माझी आपल्याला एक विनंती आहे की ह्याची पूर्ण माहिती आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. राजन साळवी साहेब हे धाराशिवचे आमचे संपर्क प्रमुख आहेत. असं असताना देखील त्यांना मी स्वतः विनंती केली, तुम्ही एक दिवस रत्नागिरीमध्ये थांबलं पाहिजे. त्यांना आणि इच्छुक उमेदवारांना वस्तुस्थिती मी सगळी समजावून सांगितली आणि समजावून सांगितल्यानंतरच मी हा निर्णय घेतलेला आहे. परंतु ठीक आहे, अथर्वांशी मी स्वतः बोलेन, त्यांच्यावर त्यांना असं वाटत असेल की अन्याय झाला असेल त्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेऊ. हे मी साळवी साहेबांशी देखील बोललो आहे आणि नव्यानं आमचे जे जिल्हा शिवसेनेचे संघटक झालेत संजय साळवी यांच्याशी देखील माझं बोलणं झालं.
साहेब, का का
अ, सर, एक अ, राजकीय प्रश्न होता. अ, शिवसेना
प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाच्या प्रमुखपदी उद्धव ठाकरे यांची नियुक्ती केली आणि त्याच संदर्भात शिंदेंनी जे आहे ते अमित शहाकडे तक्रार केलेली आहे, अशा पद्धतीची माहिती मिळते. आणि थेट त्यांनी फडणवीसांचं नाव त्या ठिकाणी घेतलं आणि फडणवीसांनी आम्हाला विश्वासात न घेता ही नियुक्ती केली अशा.
मला असं वाटतं की याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. जर उद्धवजींचं नाव बदलायचं असतं तर स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांना संधी होती अडीच वर्षामध्ये बदलायची. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब हा प्रत्येकाचा सन्मान करतात हे त्यांनी अडीच वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे. आकसापोटी किंवा राजकारणापोटी ते देखील नाव बदलू शकले असते, पण मनाचा मोठेपणा दाखवून कितीही टीका झाली, कितीही बदनामी झाली तरी देखील एकनाथ शिंदे साहेबांनी उद्धवजींचं नाव बदललं नाही, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्याच्यामुळे या कुठच्या स्मारकाच्या बाबीवरनं ते अमित शहा साहेबांना भेटले असतील असं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की एकनाथ शिंदे साहेबांकडे बघताना आपण राज्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून बघतो, पण माझी आपल्याला अजून एक विनंती आहे, ते महाराष्ट्राचे नेते आहेत आणि एन डी एतले देखील तीन नंबरचे नेते आहेत. त्याच्यामुळे एन डी एतल्या तीन नंबरच्या नेत्यानं जर अमित शहा साहेबांची भेट घेतली तर काय वावगं आहे असं मला वाटत नाही. Nitish Kumar, चंद्राबाबू नायडू आणि त्याच्यानंतर आमचे एकनाथ शिंदे साहेब हे एन डी एचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी त्यांच्या कामासाठी भेट घेतली, त्यांनी सांगितलं. दुसरं त्यांनी सांगितलं की शिंदे साहेब रडणारे नाहीत, म्हणजे त्यांनी या भाषेत सांगितलं की मी रडणारा नाही, लढणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातला विषय हा महाराष्ट्रातच संपला, इतकी स्पष्ट भूमिका काल शिंदे साहेबांनी मांडलेली आहे.
साहेब, दिल्लीमधून सुद्धा भाजप नेते म्हणजे भाजप पक्षाशी पक्षश्रेष्ठींनी पाठिंबा दर्शवलेला आहे. आरोप प्रत्यारोप होत होतात, पण पक्षवाढीसाठी सुद्धा काम करा असे संकेत दिल्लीतून भाजपला आलेले पाहायला मिळतात. त्याबद्दल काय सांगाल?
कधी आले?
सूत्रांची माहिती.
अशी चर्चा अशी चर्चा आहे.
नाही, कधी आले? विमानानं आले की रेल्वेनं आले, कुठं आले? ठीक आहे, प्रश्न म्हणून हा ठीक आहे, पण आता मध्ये परवा एक बातमी आली की मुख्यमंत्री महोदयांनी मंत्री महोदयांना खडसावले, दरडावले, ओरडले, रागावले, असं कुठं झालं होतं का? पण अशी बातमी तुमच्यापर्यंत कशी पोचते ह्याची अति आता एस आय टी चौकशी लावली पाहिजे असं माझं मत बनलेलं आहे. हे सूत्र काय आहे, सूत्र ते बघितलं पाहिजे. असं काही झालेलं नाही. त्या मीटिंगमध्ये देखील ज्यावेळी नाराजी म्हणण्यापेक्षा संवाद साधला मुख्यमंत्र्यांशी, त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलं की नॅचरल अलायन्समध्ये असलेली शिवसेना आणि भाजप, भाजपचे कार्यकर्ते शिवसेनेनं घेऊ नये आणि शिवसेनेचे कार्यकर्ते भाजपनं घेऊ नये, एवढं क्लिअर सांगितलं. त्याच्यामुळे आता दिल्लीतनं कोण चालत निघाले मला माहीत नाही.
तर नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून दिल्यास पोटनिवडणुकीला सामोरे जावं लागेल असा राजेश सावंत आज आहे.
काय काय
महायुतीच्या उमेदवाराला विजय करून दिला रत्नागिरीकरांनी नगराध्यक्षाच्या पदाच्या, तर पोटनिवडणुकीला सामोरं जावे रत्नागिरीकरांना असे राजेश सावंत म्हणतात.
मला राज्य पातळीवरचा प्रश्न विचारा ना,
तर ते जरा म्हणे आता लोकल आहे, निवडणूक आहे ना सर नगरपालिकेची, तर खरंच पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल?
पण हे तुम्हाला पटतंय का?
नाही पटत नाही, पण म्हणून तुम्हाला विचारलं.
हे तुम्हीच सांगा ना.
नेते तुम्ही आहात साहेब.
नाही, तसं नाही. पोटनिवडणूक लागणार, कशामुळं लागणार, ते चांगल्या अर्थानं बोलले की वाईट अर्थानं बोलले मला काहीच माहीत नाही. शिल्पाताई सुर्वे ह्या शिक्षिका आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या रत्नागिरी शहरामध्ये केलेलं आहे. एक चांगला चेहरा म्हणून महायुतीचं ठरलं की त्यांना उमेदवारी द्यायचं. तर मला माहीत नाही त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे, की त्यांची कशी पोटनिवडणूक लागणार, काय लागणार. खरं तर याची सविस्तर चौकशी केली पाहिजे असं माझं मत आहे.
राजेश आता भाजपमध्ये तुमचे मित्र आहेत, आपण त्यांना तुमच्याकडे येण्याची ऑफर देणार का?
नाही नाही, माझे ते मित्र पूर्वी देखील होते, आज देखील आहेत आणि भविष्यामध्ये देखील राहणार आहेत. मी धरसोड वृत्तीचा नाही, त्याच्यामुळं म मित्रता हा वेगळा प्रश्न आहे. आज जरी त्यांना एखादी अडचण निर्माण झाली तर मी त्यांच्यासाठी धावून जाणार, ते माझ्यासाठी धावून येतील. म्हणून शेवटी राजकारणामध्ये प्रतिस्पर्धी म्हणून लढत असताना मी सुरुवातीलाच सांगितलं की कुठच्याही महिलेवर टीका होता कामा नये, ही आमची भूमिका आहे. आता पोटनिवडणूक लागणार याचे किती अर्थ होऊ शकतात तुम्ही बघा. ती सूचना आहे, धमकी आहे, मला माहीत नाही. पोटनिवडणूक लागणार म्हणजे काय नक्की, कसं काय, नाही त्याचं तर माहिती घेतली पाहिजे ना मला.
ते म्हणून मी विचारलं काय हा विषय काय? राजेशला तुम्ही बोलवणार का शिंदे सेने तुमच्या सेनेमध्ये? सध्या त्या मोकळे झालेत ना, आजपासून फ्री झाली,
सर, सुषमा सुषमा अंधारे यांचं एक असं वक्तव्य आलंय की शिवसेनेच्या तोडफोडीचे शिल्पकार हे असणारे अमित शहा हे एकनाथ शिंदेचे एकमेव तारणहार आहेत आणि त्यामुळेच त्यांना ज्या ज्यावेळी काही हे होतं त्या त्यावेळी त्यांना दिल्लीत जावं लागतं, असं सुषमा अंधारे म्हणतात.
आजपासून त्या फ्री झालेत त्या आता.
नाही, त्या काय म्हणतात त्याच्यापेक्षा मी फक्त एक उदाहरण आपल्याला देतो. माननीय एकनाथ शिंदेसाहेब जेव्हा दिल्लीमध्ये जातात तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि अमित शहांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात. पण ज्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केली त्यांचे नेते जेव्हा मुंबईला जातात किंवा मागच्या काहीतरी दोन महिन्यापूर्वी वोट चोरी पिक्चर दाखवला ना तो राहुल गांधींनी, तो यांना शेवटच्या रांगेमध्ये बसवले होते. त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांच्या नेत्यांवर टीका करताना आपल्या नेत्यांची परिस्थिती राहुल गांधींनी काय करून ठेवलेली आहे हे पहिलं बघणं गरजेचं आहे. आणि राहुल गांधींच्या राहुलजी गांधींच्या नादाला लागलं की परिस्थिती काय होती हे एकदा विधानसभेमध्ये बघितलं आहे, आता परवा देखील बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कशाला टीका करायची, आम्ही करतो का टीका? त्याच्यामुळं सुषमाताई अंधारेंनी जी काही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका मांडत असताना राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनला आपले नेते किती नंबरच्या खुर्चीवर बसले होते याचं देखील आपण सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे.
गुप्त माहितीनुसार कुठल्या प्रभागामध्ये शिवसेनेच्या किंवा युतीच्या उमेदवारांना अडचण आहे काय माहिती आहे?
जर गुप्त माहिती असेल तर मी जाहीर कशी करेन?
म्हणजे तरी तुम्हाला कानात आली असेल ना,
या ना आतमध्ये सांगतो ना,
पण आहे काय अडचण कुठे काय?
सगळ्याच.
ते सांगतो ना मी तुम्हाला सांगतो.
झालं का परत?
संपला.
पोटनिवडणूक काय, हा विषय काय पोटनिवडणुकीचा?
एलिमेंट्स आहे.
हा ना.
चल
सगळं टेन्शन आलंय सगळ्यांना, शहरातील लोकांना. ते राहुल गा राहुल पंडितचं काहीतरी त्यांनी उदाहरण दिलं, असं
कसलं
हो, चला.
सावंतला त्यांना फसवलं, त्यांना पण फसवणार, राजीनामा द्यावा लागणार, असं ते म्हणजे साधारणतः.
मग असं बोला ना, असं ते बोलले म्हणून पोटनिवडणूक लागणार याचे दोन तीन अर्थ होतात.
हा ते आता अच्छा, हे राजा बोलणं होतात तसं काही
ह्याच्यातनं दोन तीन अर्थ होतात, लक्षात घ्या.
काय झालं त्याच्यावर विषय झाला.
हा.
ह्याच्यातनं म्हणून मी म्हटलं ही आम्हाला सूचना आहे की पोटनिवडणूक लावणार ही धमकी आहे,
त्याने झालं, विषय झाला.
अच्छा.
वेगवेगळ्या प्रकारे लागतात निवडणूक.
त्याच्यामुळं म्हणून सांगितलं. असं काही होणार नाही. शहराच्या जनतेला माहिती आहे, हा अनुभव मी विधानसभेला पण घेतलेला आहे. तरी देखील साडेतीन हजाराचं मताधिक्य मला विधानसभेच्या निवडणुकीला या रत्नागिरी शहरातनं मिळालेलं आहे. पण याच्यानंतर कृपा करून या संदर्भातल्या कोणी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी काय बोलले याच्यावर मला प्रश्न विचारू नका. त्यांचं काम त्यांना करू दे, आमचे पदाधिकारी आमचं काम करू दे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.